नमस्कार, Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. माहितीच्या अधिकारामध्ये मुंबई पोलीस दलातील रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली होती आणि आता ही माहिती आपल्या समोर आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नेमकी किती पदं रिक्त आहेत मुंबई पोलीस दलामध्ये याची माहिती घेऊया आणि नेमकी भरतीला सुरुवात कधी होणार याही विषयी चर्चा करूया. बघा, हे एक परिपत्रक महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र शासन पोलीस आयुक्त बृहन्मुंबई दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी हे समोर आलेलं आहे. बघा, यामध्ये काय माहिती मागवलेली आहे तर यामध्ये बघा सगळ्यांना दिसतंय का, तर माहितीचा तपशील काय, मुंबई पोलीस दलातील एकूण रिक्त पदे पोलीस शिपाई, पोलीस वाहन चालक आणि पोलीस बॅट्समन यामध्ये या तीन संवर्गातील किती पदं रिक्त आहेत याची माहिती जी आहे ती मागवलेली होती. आणि मग आता ही माहिती आपल्या समोर आलेली आहे की मुंबई पोलीस दलामध्ये एकूण चाळीस हजार सहाशे तेवीस पदं जी आहेत ती मंजूर आहेत, चाळीस हजार सहाशे तेवीस. आणि यापैकी आता सध्या एकतीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत, म्हणजेच आता तर आपण पंचवीस मध्ये आहोत, पण एकतीस बारा चोवीस पर्यंत, डिसेंबर चोवीस पर्यंत चार हजार आठशे बेचाळीस पदं ही पोलीस शिपायाची रिक्त आहेत. लक्षात घ्या, चार हजार आठशे बेचाळीस पदं ही पोलीस शिपाई अर्थात ज्याला आपण पोलीस कॉन्स्टेबल म्हणतो त्यांची रिक्त आहेत. आणि पुढे आता वाहन चालकची माहिती जी आहे ती बघा, वाहन चालकची एकूण दोन हजार नऊशे पंचवीस पदं मंजूर आहेत आणि यापैकी रिक्त पदांची संख्या जर पाहायची झाली तर ती आहे सातशे सत्याऐंशी. लक्षात घ्या, पोलीस शिपायाची चार हजार आठशे बेचाळीस आणि वाहन चालक जे आहे ती सातशे सत्याऐंशी ही रिक्त पदांची माहिती आपल्या समोर आलेली आहे. बॅट्समन जे पद आहे ते त्याची माहिती मात्र आता सध्या उपलब्ध होऊ शकलेली नाही, पण पोलीस शिपाई आणि वाहन चालक या दोन्ही संवर्गातील पदं ही आपल्या समोर आलेली आहेत. मग खूप चांगली पदं या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहेत. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की किती पदांसाठी पोलीस भरती होणार आहे. आता ही जी रिक्त पदं आहेत ही डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची आहेत, हे लक्षात घ्या. आता उपल आपण मागच्या काही दिवसांमध्ये ज्या बातम्या पाहतोय त्यानुसार डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या रिक्त पदांची माहिती आता मागवलेली आहे, जेणेकरून या वर्षी जी रिक्त होणारी पदं आहेत ती सुद्धा भरली जाणार आहेत. त्यामुळे नक्कीच याही पेक्षा जास्त पदांसाठी जाहिरात ही मुंबई पोलीस दलामध्ये येणार आहे. एक एकूणच संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर दहा हजारांपेक्षा जास्तची भरती ही येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. बघा, मागच्या काही दिवसांमध्ये आपण पेपरला बातम्या वाचत होतो की राज्यामध्ये दहा हजार पोलिसांची भरती होणार आहे. आता फेब्रुवारी नंतर प्रक्रिया डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली होती. आता जी माहिती आपण पाहिली मुंबई पोलीसच्या रिक्त पदांची ती डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची होती, पण ॲक्च्युली पोलीस भरतीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली आहे. आणि ही सगळी प्रक्रिया जी आहे ही सगळी प्रक्रिया लक्षात घ्या, काय म्हटले बघा इथे, आता रिक्त पदांची बिंदू नामावली तपासली जात आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदे आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांचा त्यात समावेश केलेला आहे. या पोलीस भरतीचा मैदानीचा टप्पा साधारणतः पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल या दृष्टीने नियोजन सुरू आहे. लक्षात घ्या, साधारणतः आठ ते दहा हजार पदांची भरती या टप्प्यात होऊ शकते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लक्षात आलंय का की पावसाळ्यापूर्वी मैदानी चाचणीचा टप्पा पूर्ण करायचा आहे असं नियोजन केलं जाते. म्हणजेच पावसाळा आपला जून जुलैमध्ये सुरू होतो, त्या अगोदरच ग्राउंड कसं होईल या दृष्टीनं नियोजन सुरू आहे. म्हणजेच आपल्या लक्षात एक गोष्ट येते का की आता आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये आहोत, आता पुढच्या काही दिवसांमध्ये, पुढच्या कदाचित एक महिन्याच्या आसपास पोलीस भरतीची जाहिरात निघण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न पाहत असाल तर आता जबरदस्त तयारी करा. आता खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. मागच्या पोलीस भरतीमध्ये ज्यांचं थोड्या मार्कांनी राहिले त्यांना पुन्हा एकदा संधी आहे. जे मुलं नव्याने तयारी करतायत त्यांनाही संधी आहे. तेव्हा ही संधी आपल्याला सोडायची नाहीये. पोलीस भरतीची पुन्हा एकदा खूप चांगली जाहिरात आता येत आहे. आपल्याला काही झालं तरी अंगात खाकी वर्दी परिधान करायचीच आहे आणि आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तेव्हा जोरदार तयारी करा. या संपूर्ण तयारीमध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी, गायडन्स करण्यासाठी Ignite Academy ची टीम तुमच्यासोबत आहे. Ignite Academy च्या माध्यमातून ही आपली पोलीस भरतीसाठीची एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. Ignite Academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे या बॅचवर तुम्हाला पोलीस भरतीचं संपूर्ण बुक किट, जे महत्त्वाची पुस्तकं आहेत ती फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला घरी उपलब्ध होणार आहेत, हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे आपली Ignite Academy ची ही एक रेकॉर्डेड बॅच आहे, हीही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. यासाठी Ignite Academy चे ॲप डाउनलोड करून तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीबाबतचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite Academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.